शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण आज जो व्हिडिओ बघतोय तर तो आहे भेंडी. आता बरेच शेतकरी आपल्याला भेंडी लागवड करताना दिसतात, तर भेंडीमध्ये बियाणं किती वापरायचं, भेंडीचं अंतर किती ठेवायचं जास्त उत्पन्नासाठी आणि कशा पद्धतीच्या कोणत्या जातीची निवड करायची, ती जात न सांगता त्या जातीमध्ये काय काय वैशिष्ट्य हवं आहे आपण ते सांगणार आहोत. तर त्यानुसार तुम्ही त्या जातीची निवड करू शकता मार्केटमधून आणि आपल्याला काळजी काय काय घ्यायची भेंडी लावताना हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, कारण भेंडीमध्ये खूप चांगलं उत्पन्न येतं. आता विशेष करून जळगाव भाग आणि ठाणे भाग जर आपण बघितला तर या ठिकाणी भेंडीची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते. त्या ठिकाणाहून भेंडी ही एक्सपोर्ट केल्या जाते. भेंडीला भावही चांगले मिळतात आणि भेंडीमध्ये उत्पन्नही खूप चांगल्या पद्धतीने येतात. नवीन नवीन जे वाण येत आहे मार्केटमध्ये त्या वाणापासून साधारण पन्नास ते ऐंशी तोड्यापर्यंत तोडे शेतकरी काढत आहेत मित्रांनो. तर या यामुळे आपल्याला हे पीक परवडू शकतं, कारण आत्ताच आपलं खरीप सीझन संपलेलं आहे, रब्बी सीझन सुरू होत आहे, ऑक्टोंबरचा महिना आहे. तर अशा वेळेस आपण भेंडी पिकाची निवड करून निश्चितच एक चांगलं उत्पन्न घेऊ शकतो मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला काही वैशिष्ट्य सांगतो. भेंडीची जात निवडताना एक लक्षात ठेवायचं आहे की भेंडीमध्ये फुटवे करणारी जी वाण आहे ते वाण आपल्याला निवडायचं आहे. प्लस भेंडीमध्ये ज्या वाणाचं हाईट कमी वाढते, उंची म्हणजे उंची कमी वाढते, नाही तर कधी कधी काय होतं दहा ते वीस तोडे होतात आणि तुमच्या झाडाची पाच फुटाच्या पुढे हाईट जाते, त्यानंतर तुम्ही तोडूही शकत नाही, त्यावर फवारणीही व्यवस्थित करू शकत नाही, त्यामुळे तेही आपल्या फायद्याचं नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं उंची कमी असायला हवी. प्लस तुमचं जे भेंडीचा तोडा होणार आहे त्या दोन तोड्यातील अंतर म्हणजे जो फ्रूट डिस्टन्स आहे तो डिस्टन्स पण कमी असायला हवा. म्हणजे काय होतं, मुळातच उंची कमी वाढते. प्लस भेंडीमधली जी क्वालिटी आहे ती एकदम क्वालिटी एक्सपोर्ट क्वालिटी आपल्याला हवी आहे, जेणेकरून मार्केटमध्ये तुम्ही फळं नेल्यानंतर, भेंडी नेल्यानंतर व्यापाऱ्याने ती लगेच खरेदी करायला हवी. त्यानंतर भेंडीच्या मध्ये भेंडीच्या फळामध्ये दाणा दिसायला नको आहे, जेणेकरून एक्सपोर्टमध्ये आपल्याला कुठला प्रॉब्लेम येणार नाही, ती भेंडी विकायला आपल्याला त्रास होणार नाही. प्लस रोगराई कमी असेल म्हणजे वाय व्ही एम व्हायरस कमी राहील, या पद्धतीची भेंडीचा वाण आपण निवडायचा आहे. आणि ज्या व्हरायटीचं पानं हे त्रिशूल असतील अशा व्हरायटीचं निवडा, कारण त्या त्यामध्ये हवा ही खेळते राहते अशा प्लॉटमध्ये आणि हवा खेळती राहून सूर्यप्रकाशही चांगला मिळतो, त्यामुळे मित्रांनो आपलं उत्पन्नही वाढण्यास मदत होतं. तर मित्रांनो या वाणाची निवड करायची आहे तर लागवड किती अंतरावर करायची, तर साधारण जर तुमचं ड्रीप असेल एक चार ते साडेचार पाच फुटाच्या अंतरावरती, तर त्या ड्रीपच्या दोन्ही साईडने तुम्ही साधारण ए अर्धा ते पाऊण फुटाच्या अंतराने एक साधारण एक फुटाच्या अंतरावर भेंडी लावू शकता मित्रांनो. याद्वारे तुम्हाला खूप चांगलं उत्पन्न मिळू शकतं. खूप चांगले शेतकरी या ठिकाणी जळगाव एरियामध्ये तुम्ही बघू शकता खूप चांगलं भेंडीमध्ये उत्पन्न काढताय. आणि सरासरी भेंडीचा जर विचार केला पिकामध्ये तर आतापर्यंत वीस रुपयाच्या खाली भेंडीला रेट मिळत नाही, मिळाले तरी जास्त खाली जात नाही आणि भेंडी हायली हाय चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत जाते. जर सरासरी तुम्हाला पंचवीस तीस रुपये जरी भाव हा मिळाला तरी तुमचं उत्पन्न खूप चांगलं निघू शकतं. एकरी जवळजवळ तुम्हाला एक दीड दोन लाखापर्यंत या ठिकाणी भेंडी हे उत्पन्न देऊ शकतं. या ठिकाणी खूप चांगलं उत्पन्न आपल्याला भेंडीद्वारे मिळू शकतं. त्यामुळे मित्रांनो, मी जे पॉईंट तुम्हाला सांगितले, ज्या ज्या गोष्टी भेंडी या पिकामध्ये आवश्यक आहे त्या पिकात निश्चितच तुम्ही निवडा. तर भेंडी लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला भेंडीला युरिया किंवा नत्रयुक्त खताचा वापर अजिबात करायचा नाही आहे, जेणेकरून या ठिकाणी तुमचं भेंडी ही लवकर सुरुवात होईल आणि त्या भेंडीची हाईट वाढण्यापेक्षा आपल्याला उत्पन्न हे चांगलं मिळू शकतं. त्यामुळे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे या भेंडीमध्ये निश्चितच आपल्या सर्व शेतकऱ्यांनी बघायच्या आहे, जेणेकरून आपण उत्पन्न हे खूप चांगलं मिळू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी भेंडी हे पीक तुम्ही निश्चितच सिलेक्ट करू शकता चालू वर्षी, कारण भाजीपाला तुटवडा मार्केटमध्ये जाणवत आहे हे तुम्हीही बघू शकता. त्यामुळे भेंडी हे पीक सोपं आणि खूप लवकर येणार आहे. लागवडीपासून साधारण पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये भेंडीची सुरुवात होते आणि पर दुसऱ्या दिवशी आपल्याला तोडा करावा लागतो आणि नवीन नवीन जे वाण येत आहे यामध्ये खूप हायेस्टली उत्पन्न आपल्याला मिळू शकतं मित्रांनो. त्यामुळे निश्चितच तुम्ही भेंडी या पिकाची निवड करू शकता. या ठिकाणी कशा पद्धतीने कॅरेक्टर असायला हवे, कोणती जात असायला हवी हे आपण तुम्हाला सांगितलं. तर निश्चितच मित्रांनो भेंडी या पिकाची निवड करा. आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब तर नक्की करा मित्रांनो ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं आतापर्यंत, आणि शेजारील बेल आयकॉन निश्चित दाबा, जेणेकरून आपण जे वारंवार तुमच्या स <coughs> शेतकऱ्यांसाठी जे मी व्हिडिओ बनवत असतो ते व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.